मंडळी, इथे कारल्याचे देठ काढून मधून कट करायचे आणि सर्व बिया चमच्याच्या सहाय्याने काढून घ्यायचं, चमच्याच्या टोकाने. आणि तुम्हाला जेवढं पॉसिबल होईल तेवढं एकदम बारीक कट करायचं आहे कारलं. या प्रकारे बघू शकता तुम्ही. हे कारलं कट करून झाल्यानंतर ह्याला मीठ लावून ठेवायचं आहे अर्धा तास फक्त आणि झाकण लावून ठेवायचं आहे. अर्ध्या तासानंतर आपण हे सर्व कारलं पिळून घेऊया आणि हा रस जो राहील तो आपण आणि आपल्या मुलांना प्यायला द्यायचा आणि वरून पाणी प्यायचं, कारण कडू कोण खायला बघत नाही. त्यानंतर दोन चमचे तेलामध्ये हे कारलं भाजून घ्यायचं आहे पाच ते सहा मिनटं लो फ्लेमवर. पॅनमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे. लसूण आणि कांदा इथे जास्त घ्यायचा आहे आणि व्यवस्थित परतून झाल्यानंतर अर्धा टोमॅटो मोठा असेल तर आणि छोटा असेल तर एक घ्या. जरासं फक्त चिमूटभर मीठ घातलेलं आहे, कारण मीठ इथे कमी घालायचं आहे, कारण ऑलरेडी आपण मीठ लावलेलंच आहे कारल्याला. पाव चमचा हळद, अर्धा अर्धा चमचा होममेड मसाला, लाल मिरची पावडर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. भाजलेलं कारलं ॲड करूया. त्यानंतर पाच ते सहा मिनटं लो फ्लेमवर झाकण लावून ठेवूया. पाणी अजिबात घालायचं नाही, वरून ताटामध्ये पाणी ठेवायचं आहे. मध्ये एकदा ढवळून बघायचं आहे. मस्त अशी कारल्याची भाजी तयार आहे, अजिबात कडू लागत नाही. अर्धा कप ओलं खोबरं आणि दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट ॲड करायचं आहे. वरून कोथिंबीर. मस्त अशी कारल्याची भाजी तयार आहे. तुम्हाला आणि तुमच्या मुलांना नक्कीच आवडेल. याचा डिटेल व्हिडिओ या व्हिडिओच्या खाली छोटासा त्रिकोण आहे, त्यावर क्लिक करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.